माहीचं पप्पा आता आला तरी कपाट बाजूला सारून कोपऱ्यात बसले, कोपऱ्यात. आता बघा किती
आवय कोमा.
लय ओरडतात ना माझ्यावर.
हा? जाऊ का? हो, बंद आहे वाटतंय. हो, आताच बंद आहे वाटतंय. हो,
कपाट लावू लाग.
असं वाढायचं म्हणजे दुखत नाही ग. हो.
आता तुम्हाला तर वाटत नाही की ही झाडून काढावा ती झाडून काढावा.
हा,
त्याच्या मागं घाण तर किती आहे बघितलं का? ती इथनं दिसती घाण किती किती साचली त्याच्या मागं घाणावं.
तीच तीच म्हणलं असं वाढ घ्यावं.
तुम्हाला जेव्हा सांगन तेव्हा तुम्ही हे करता माहिती आहे का? ही जाळी बघा, ही जाळी हो का, दरवाजावर जाळी इथं दिसती का? हो का, या दरवाजावर इथं इथं जाळी दिसती का इकडं ह्या साईडला?
ती जाळी कुठून आली?
अहो घर आहे, त्याला नीटनाटकं ठेवावंच लागतंय, नीटनाटकं करावंच लागतंय.
बघू झाडू.
तिकडे टाकलाय झाडू मी पाठीमागं, आणि ती कपाट या लागलंय खाली तीन बऱ्याच वाकत असं लवत आहे करा करा टेबल. बघितलं का किती घाण आहे ती? आणि मग मी काढली आणि कोण काढायचंय?
कोणी काढली ही घाण?
मीच सरकवलंय त्याला.
माझं सांद लागल्यास दुखायला.
झालं का काम? हे होती मावशीला तर बोललं तर ऐकायलाच येत नाही. <laughs> ते त्यांच्याच नादात असतात. आपण किती पण हाका मारा होती मावशीला. बघितलं का? हो का, हो का ही घाण, हो का ही जाळी, हो का ही अशी जाळी, थांबा, हो का अशी जाळी झाली तरी पण म्हणतात ए झाडू नको घर, असंच राहू दे, सुंदर दिसतंय फोटो काढायला, है ना?
आता एवढ्या अडचणीत जाळी कशी काय हीच होती तीच कळत नाही.
अडचणीत जाळी म्हणजे धुरळ आहे, फुफुटा आहे, ख्याकाना आहे. हाक मारली की तुम्हाला म्या आता काम झालं का म्हणून? झालं का काम? काम झालं? त्या बी ती राज पिक्चर मध्ये कसा दरवाजा वाजतो कर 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 कर, तसा आपला दरवाजा वाजतोय कर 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 कर.
त्या दिवशी इंदापूरवरनं येताना असंच आवाज याय पाहिजे.
<laughs> मग काय झालं असतं तुम्हाला? लय मजा वाटली असती काय? मला नाही बाबा, मला आपल्याला
काढ की लावायचंय ना ती. नसलं जायचं तर जाऊ दे मला.
फुफुटा येतोय घरात बाहेरनं.
मग लाव की दार.
ती कपाट ती झाडा की तिथलं कोपऱ्यातलं नीट.
नसलं जायचं तर जाऊ दे मला. कोणी
तुम्ही झाडा की आहो तेवढं, आहो मला येतंय वय ती वरचं
काय झाडायची?
ते कोपऱ्यातलं तेवढं झाडून काढा की,
कुठल्या कोपऱ्यातल्या?
तिथल्या कोपऱ्यातलं झाडा की वरच्या
कुठल्या वरच्या म्हणजे कुठला वरचा म्हणती तू?
त्या मशीन पशी आहे का कचरा म्हणून काढा म्हणलं व. रोजच असं वरण वरण झाडून घ्यायचं मला ना अजिबात आवडत नाही कसलं. म्हणजे मला कसं वाटतं सगळं सकाळच्या पारी स्वच्छ करावं, पण ही दोघं आहेत ना उठतच नाहीत लवकर, अजून त्या हातरुणात जाऊन पसरत्यात आहे. आणि झाडायचं इथलं राहतंय तसंच. मग घरातलं काय, घरातलं माझे मी सगळं स्वच्छ करते घरातलं, पण हे बाहेरचं राहतंय की तसंच सगळं. आणि ही कपाटी एकटीने सारलंय म्या बाजूला, काय एकटीने सारलंय. आणि रात्री तर माझी लय बेकार अवस्था झालती हाय ना हो?
हा मारणार होती की तू
रात्री इतकी बेकार माझी अवस्था झाली होती ना, असं वाटत होतं माझ्या आपोआप डोळ्यातनं पाणी येत होतं आपोआप, इतकं म्हणजे.
तरी दवाखान्यात आली नाही.
आणि ह्यांनी तर इतकं घाबरलं होतं की लईच घाबरलं होतं ती, त्यांना वाटायचं आता काय होते आणि काय नाही.
मरती वाटलं म्हणलं आता. सर बाजूला.
मी मेल्यावर काय होईन हो, काय होईन, लई मरणाच्या भाषा करताय,
हा काय व्हायचं असतं?
काहीच वाटत नाही तुम्हाला कोणाचं.
सर बाजूला.
रात्री तेवढं म्हणत होतं चल दवाखान्यात, इथे काय दवाखान्यात. काळजी करायची पण दाखवायची नाही, आहे का नाही?
कशाला काय दाखवायचं?
हो काय आमच्या सगुनी सगुनीनी दोर दोऱ्याचं नवच नवं रीळ सगुनीनी कपाटाच्या मागं नेलेलं. सगुनी गेल्यापासून कपाटच झाडलं नाही सगळं, तसंच होतं ती. नवं नवं रीळ सगुणाबाईनं असं हे केलं होतं. किती माती निघती ही, किती घाण निघली तुम्हाला दाखवते, थांबा दाखवते,
तर की सारायचंय ग.
थांबा की दोन मिनटं. हो का एवढी घाण निघती, हो का एवढी एवढी घाण निघल्यावर ही घाण काही थोडी आहे का सांगा? आ मी फरशी घाण कशी झालेली बघते माहिती आहे का? ज्यावेळेस माझ्या हाताला माती लागल अशी बारकी बारकी मातीची राळ असते ना राहिलेली फरशीवर, बारीक असते बघा, रात्रीच्या लाईट गेल्यावर अंधारात नाहीतर एखाद्या दिवशी बल घालवून बघा तुमची फरशी घरातली किती पण स्वच्छ असू द्या.
ते लाव टाका.
उचला ही, थांबा, हां लावलं लावलं की तुमची घरातली फरशी किती पण स्वच्छ असू द्या, पण मोबाईल लावून बघायचं, असं मोबाईल खाली घ्यायचा असा, बॅटरी त्याची आणि लावायची आणि बघायची. फरशीवर अशी धूळ राहते, बारीक कण राहतात फरशीवर. झाडलं नाही नीट, थांबा
अजून कसलं झाड आहे?
झाडू बघू, झाडूचं कण आहे सगळं, कसलं झाडायचं. वरण म्हणते तुला पटतच नाही,
मग काय तर तुझी तू काढत जा स्वतः.
तो पडलं काय तर. तर चला झाडून बिडून काढते सगळं. माझे अजून आंघोळ राहिली, कारण की रात्री माझं इतकं दुखलंय डेंजर की लय दुखलंय. आज माहीला चपात्याही करून दिल्या डब्याला, बटाट्याची भाजी केली आणि दिली माहीला. लय डेंजर दुखलंय रात्री माझं. <laughs> मी रडतच होते अक्षरशः, मला सहनच होत नव्हतं. माझ्या छातीत आणि पाठीत दोन्हीत पण कळा निघत होत्या. इकडं पण चमकायचं आणि पाठीमागं पण चमकायचं. मी म्हणलं आता काय खरं नाही. आणि चांगली झोपली होती मी. लाईव्हला गेले त्या दादांच्या, आणि लाईव्ह झाली हे आणि थोडा वेळ झालं की झालं लगेच चमकायच लागलं. नुकतंच ही बरं झालं, घरी तरी होतं, आलं होतं लवकर, नाहीतर ही जर अजून लेट येत होतं ना, माही पण झोपली होती.
ते काढू का फरशा?
नको धुवायला लागतंय, नको. माही झोपली होती, ह्यांनी लेट येत होते ना, माझं काहीच म्हणजे लयच ही झालं बेकार, असलं दुखतंय कधी कधी, म्हणजे कामाचंच नाही म्हणून तर, म्हणजे कामाचं काय वाटत नाही मला.
मग घाल फरशा, चल घाल फरशा तिकडं
म्हणजे जेवढं काम असेल तेवढं शरीर माझं हलपिलं राहतंय, हालचाल होती शरीराची. पण जास्त असं बसण्यात म्हणजे आलं का नाही माझ्या, मग माझं दुखतं मला, म्हणजे असं होतो त्रास मला जास्त. तरी पण मी जास्त बसत नाही, सारखं खुटू रुटू खुटू रुटू काहीतरी करतच असते. आणि बरेच जण मला म्हणतात कोमल लय जास्त ताण घेऊ नको, तर ताण मी घेत पण नाही आणि काहीच नाही. पण शेवटी किती केलं तरी.
घाल.
थांबा थांबा, माझा हात चिमटा ना, थांबा. दोन दोन इथं चिपडे आहेत ह्याच्या खाली, उचला थोडं ही वर जरा, लावा ताकद. हा बस, हम्म बसले.
कुठं कुठं
लागलं बघा कपाट. थोडं सरकव की पायानं, पायाने एवढं सरकव नका. हं. तर चला आता काम करून घेते. घरातलं सगळं झालेलं आहे, माझं घर सगळं आवरून झालेलं आहे आणि काम पण झालेलं आहे सगळं. आणि तिथलं पण झाडून झालं, वॉशिंग मशीन खालचं पण झाडून काढलं. आणि वॉशिंग मशीनला टेबल लय दिवस झाला आणलेला, त्याचा व्हिडिओ काढायचा तर ती व्हिडिओच डिलीट झाला.
पाणी देऊ का? तुझ बंद आहे
का क्लोज बंद आहे?
काय तर झालं.
आता अकलूज बंद म्हणले सगळंच बंद करणार.
होय, ते मोबाईलचं काय झालंय, माझ्या स्क्रीनचं सगळं निघलंय बाजूला, पडलंय खाली सगळं. आणि ती बसवून आणायचं. गेल्या वेळेस बसवून आणलेलं ती पुन्हा हे झालंय. आणि ती करतोय येड्यावानी मोबाईल सारखा असा, त्याला झटका येतोय, झटका मोबाईलला झटका यायला लागल्यात त्याला पण माझ्यावानी मोबाईलला माझ्यावानी झटका येतात का बाबा.
बाजार सुद्धा बंद करायला लावला. बाजार सुद्धा बंद केलाय.
मोबाईल पण येड्यावानी करतो माणसावानी, त्याला पण त्याला पण जीव आहे की किती केलं तरी.
बाजार सुद्धा बंद करायला लावला.
आणि माणसाचा जीव त्याच्यात आहे मोबाईलमध्ये सगळा आहे ना हो. तर चला आता <coughs> बघा व्हिडिओ माझा छोटासा असंच व्हिडिओ काढत जाईल आता मी. आता लई व्हिडिओला तामझाम करत बसतच नाही मी, कारण की जेवढे व्ह्यू एवढे येतील तेवढ्यात खुशी राहायचं आणि तामझाम जास्त करत बसायचं नाही. जसा येईल तसा व्हिडिओ काढत जाईल मी, जसं मला वाटेल तसं टाकत जाईल व्हिडिओ. तर बाय सगळ्यांना. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. शेअर नाही केलं तर कमेंट पण करा छानसी एक. लई जण आहेत पण कमेंटच कोण करत नाही. तुमच्या कमेंटची वाट बघते मी लई. कमेंट करा. तर सगळ्यांना बाय.